आदिशक्ती संत मुक्ताबाई यांचा पालखी सोहळा तापी तीर्थावरून निघाला आषाढी वारीसाठी ते भीमा तीर्थापर्यंत म्हणजेच पंढरपूरपर्यंत. लाखो वारकरी बांधव होते. आषाढी वारीला पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक झाली आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून सगळ्यांची मुक्तता होणार हे निश्चित, सगळी संकट दूर होणार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संत मुक्ताबाई पालखी सोहळा पंढरपूरवरून परत तापी तीर्थापर्यंत हा परतीचा प्रवास कसा असतो, कुठे कुठे थांबतो ते जाणण्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. कथाकथन चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, दहा सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी पालखी पंढरपूरहून परत निघाली संत मुक्ताबाईंची तापी तीर्थाकडे. तर पहिला मुक्काम हा रोपडे या ठिकाणी असतो. नंतर दुसऱ्या दिवशी अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी पालखी रोपड्यावरून निघते आणि जो मुक्काम आहे तो उपळाई या ठिकाणी असतो. शुक्रवार वार येतोय. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा सात दोन हजार पंचवीसला पालखी सोहळा हा उपळाईवरून निघतो. वार शनिवार येतोय आणि मुक्काम असतो वाकडी फाटा या ठिकाणी. नंतर दुसऱ्या दिवशी तेरा सात दोन हजार पंचवीस वार रविवार येतोय. वाकडीवरून पालखी निघते आणि जो मुक्काम आहे तो वांगी या ठिकाणी असतो. नंतर चौदा सात दोन हजार पंचवीस वांगी या ठिकाणी पालखी सोहळा निघतो आणि जो सोमवारचा मुक्काम आहे खरमकुंडी फाटा या ठिकाणी असतो. नंतर पंधरा सात दोन हजार पंचवीसला वार मंगळवार येतोय. खरमकुंडी फाट्यावरून पालखी सोहळा निघतो. रुळस गाव या ठिकाणी पालखी सोहळा मुक्काम होतो. नंतर दुसऱ्या दिवशी सोळा तारीख सोळा सात दोन हजार पंचवीस वार बुधवार येतोय. रोळसगाववरून पालखी सोहळा निघतो आणि बीड शाहूनगर या ठिकाणी पालखी सोहळा थांबतो. नंतर सतरा सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार येतोय. बीड शाहूनगर या ठिकाणी पालखी सोहळा निघतो आणि जो मुक्काम आहे तो रांजणी या ठिकाणी असतो. नंतर दुसऱ्या दिवशी अठरा सातला रांजणी या ठिकाणी पालखी निघते. वार शुक्रवार येतोय आणि जो मुक्काम आहे तो खामगाव या ठिकाणी असतो. याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकोणीस सात दोन हजार पंचवीस वार शनिवार येतोय. खामगावरून पालखी सोहळा निघतो आणि डावरगाव या ठिकाणी पालखी सोहळ्याचा मुक्काम असतो. नंतर वीस सात दोन हजार पंचवीस वार रविवार येतोय. डावरगाव या ठिकाणी पालखी सोहळा निघतो. रविवारचा संध्याकाळचा जो मुक्काम आहे तो कांजळा फाटा या ठिकाणी असतो. नंतर एकवीस सात दोन हजार पंचवीस वार सोमवार येतोय. पालखी सोहळा कांजळा फाटा या ठिकाणी निघते आणि सोमवारचा जो संध्याकाळचा मुक्काम आहे तो कुंबेफळ या ठिकाणी असतो. नंतर बावीस सात दोन हजार पंचवीस वार मंगळवार येतोय. कुंबेफळ या ठिकाणी पालखी सोहळा निघतो आणि मंगळवारचा संध्याकाळचा जो मुक्काम आहे तो आळंद फाटा मंदिर या ठिकाणी असतो. नंतर पुढे तेवीस सात दोन हजार पंचवीस वार बुधवार येतोय. आळंद फाटा मंदिर या ठिकाणी पालखी सोहळा निघतो आणि बुधवारचा जो मुक्काम आहे तो मेरा खुर्द या ठिकाणी असतो. नंतर चोवीस सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार येतोय. मेरा खुर्द इथून पालखी सोहळा निघतो आणि चिखली या ठिकाणी पालखी सोहळा असतो. नंतर पंचवीस सात दोन हजार पंचवीस वार शुक्रवार येतोय. चिखली या ठिकाणी पालखी सोहळा निघतो आणि येळगाव या ठिकाणी थांबतो. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस सात दोन हजार पंचवीस वार शनिवार येतोय. येळगाववरून पालखी सोहळा निघतो आणि शनिवारी संध्याकाळचा मुक्काम हा वाघजाळ फाटा या ठिकाणी असतो. नंतर तिथून दोन हजार पंचवीस वार रविवार येतोय. वाघजळ फाट्यावरून पालखी निघते आणि संध्याकाळचा मुक्काम घुसर या ठिकाणी असतो. नंतर अठ्ठावीस सातला घुसर या ठिकाणी पालखी निघते. वार सोमवार येतोय आणि संध्याकाळचा मुक्काम हा रनथम या ठिकाणी असतो. नंतर एकोणतीस सात वार मंगळवार येतोय. रंथनहून पालखी निघते आणि मंगळवारचा संध्याकाळचा मुक्काम जो आहे तो नवीन मंदिर या ठिकाणी असतो. नंतर तीस सात दोन हजार पंचवीस चा जो मुक्काम आहे, शेवटचा मुक्काम म्हणजे नवीन मंदिरातून पालखी निघाली की तीस सातचा जो मुक्काम येतोय, वार बुधवार येतोय, मुळ मंदिर संत मुक्ताबाई या ठि त्या ठिकाणी मुक्काम शेवटचा असतो म्हणायचं. पालखी सोहळा पोचतो भीमा तीर्थ ते तापी तीर्थ. तर मित्रांनो, आपला पंढरपूरला जायला नसेल जमलं तर येताना जो प्रवास आहे आपल्या गावाच्या जवळून जर जात असेल पालखी सोहळा संत मुक्ताबाई यांचा, तर नक्की आपण जा आणि त्या ठिकाणी त्यांच्या पायाशी नतमस्तक व्हा, कारण संतांच्या प्रत्यक्ष भेट ही पांडुरंगाशी झालेली असते. त्यामुळे तुमचा हात जरी त्या ठिकाणी लागला तुम्हाला पुण्य प्राप्त होईल आणि पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन निश्चित होईल, यावर विश्वास ठेवा. माहिती आवडली तर लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशी नवनवीन व्हिडिओ आपल्याला खऱ्या माहितीच्या आपल्यापर्यंत पोहोचतो. जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या.